गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा तिसरा दिवस ब्लॉगिंगचा. ए विनायक, तू केलं सगळं? चला आता आपण जाऊया डायरेक्ट हॉटेलला. लाईट बंद कर ना,
बाहेर.
लाईट बंद कर, लॉक लाव, मी गाडी काढतो तोपर्यंत. चल तू पकड व्यवस्थित कॅमेरा, ठीक आहे? येले हो गया. थोडं लेट झालो का रे आज?
ते बघा, जॅम्प रॉपला आलो आपण.
जामप्रॉपला आलो आपण, पोच का आपण?
पोच गया आपण, चलो.
हो.
पोच गए. मी उघडतो आता जॅम्प रॉप.
तरी जाम आहे का शटर ते? अजून जाम आहे की थोडं स्मूथ झालं थोडंसं?
मग झालं, पण थोडंफार मधात मधातून जाम.
पण तू काढ, मी तोपर्यंत जाऊ, ठीक आहे? मित्रांनो, आपण मंदिरात जाऊन येऊ. तोपर्यंत मी एक सामान बाहेर काढते, तुम्हाला दाखवतो आज Blackie Blackie हसरच. <laughs> कुठं ए ए Blackie कुठे आहे रे? हं? कुठे गेला Blackie? कुठे? जाऊ द्या, Blackie कुठे गेला की गडा? पण Blackie कुठे गेला की? काय सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला गेला असं. चला मित्रांनो, आज आपण मित्रांनो Blackie काय भेटला नाही. Blackie कुठेतरी गेला फिरायला सकाळी सकाळी. आता आपण चला आपण आपले काम करू आता हॉटेलचे, बघूया पुढे काय होतं ते. मित्रांनो, आपला आत्ता आला पेपर. आता आपण नाही का राशी भविष्य पाहतो पहिले. विनायक मागे पार्सल द्यायला एक कुठे गेलो रे भविष्य? ए विनायक, भविष्य कुठे गेलं? माझं वे तुझं काय, तुझं मत भविष्य तर माझ्या हातात नाही आहे. <laughs> तुझं भविष्य तर माझ्या हातात नाही आहे. माझा माझं पाहू दे पहिले.
अबे कॅमेरा कसा चालला रे बा. हा सापडलं. अबे आज तर भल्ला मोठा आहे बाई. हे साप्ताहिक राशी भविष्य आहे बाई विनायक, हे आठ ते चौदा डिसेंबरपर्यंत आहे हो. कामे पूर्ण होतील. तुमचे अनेक प्रलंबित कामे सप्ताहाच्या अखेरपर्यंत पूर्ण झालेले असतील. सुरुवातीला काही किरकोळ स्वरूपाच्या अडचणी येतील, पण ओळखीमुळे तुमची कामे होतील. ओळखीमुळे म्हणजे जॅम्प्रॉपच्या ओळखीमुळे बरं. मनात अकारण काळजीचे विचार येतील. प्रयत्नपूर्वक सकारात्मक विचार रुजवा. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. भांडव भावंडाशीच गैरसमज होणार. भावंडाशी गैरसमज कसे होते? लग्न लग्न तर हो गौ लग्न आहे भाई, लग्न आहे भाई, सांगता येत नाही बरं. ए मित्र माझे भावांनो, गैरसमज करून घेऊ नका बरं, कारण की मी सध्या भविष्य वाचत आहो. आणि गुरु टीप, गुरुवार शुक्रवार शनिवार चांगले दिवस. गुरुवार शुक्रवार शनिवार, मला गुरुवार शुक्रवार शनिवार चांगले दिवस आहे म्हणते. बाकीचे तीन चार दिवस बघू तर काय होते ते मग. हे दिलं का रे पार्सल? हो, ओव्हर ॲक्टिव्ह पिशा भोकाच्या. मी काय म्हणलं बाय, याच्यात नाही का अजून बी एक लिहून हवं आहे, अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा.
काय लिहून आहे?
आता अनावश्यक म्हणजे खर्च तर करायला लागते ना बा. आता आमचं पंधरा तारखेला भावाचं लग्न आहे, वीस तारखेला बहिणीचं लग्न आहे, तो ऑब्वियस आहे खर्च तर होणारच आहे. पण अना अनावश्यक बघू आता खर्च काय होईन ते बघू.
अनावश्यक.
तर हे तर आठ ते चौदापर्यंत भविष्य पाहायचं काय टेन्शन नाही आपलं. झालं डन. ठीक आहे ब्रो. ए मित्रांनो, आता इथं मंदिरामध्ये आपलं पारायण आहे स्वामी समर्थच्या, याची तयारी सुरू आहे. ए Blackie इकडे इकडे, ए इकडे बिस्किट घे, हे घे बाय. मी जातो तुझ्याजवळ, मी जातो तुझ्याजवळ. Blackie इकडे, इथं बस, इकडे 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 इकडे. आवाज ऐकू येत नाही का तुला? अलशिल्या. हे बघा मित्रांनो, इथं चालू आहे पारायणाची तयारी. हे स्वामी समर्थ मंदिर. अरे बापरे, डेकोरेट केलं वाटते. नाही, मी बघितलंच नाही केलं काय सकाळी. हे इथं ब्लॅकी आहे. ए ब्लॅक इकडे. आता मित्रांनो पारायण म्हणजे आता इथं काही दिवस गर्दी राहील, सात आठ दिवस. तर मला ब्लॅकीसाठी बिस्किटची पुढे आणून ठेवावं लागेल, म्हणजे तेव्हाच माझाही माल कटते. ब्लॅकीची मजा. बस बघू तर आता सात दिवस काय होते ते. तुम्हाला दाखवतो मी इथले काही विषय नाही तो. मोस्ट जनरल. अरे बापरे, इकडे बघा ऋतिक यांनी केलं भाई, खतरनाक केलं आहे. आता इथं आहे भाई पारायण सात दिवस, सात दिवस असते ना पारायण.
हे बघा ब्लॅकीचा माहोल, हे बघा ब्लॅक, ए ए Blackie इकडे वळी बघ, इकडे बघ Blackie, वळी बघ, इकडे बघणार आहे. ए Blackie, biscuit खाण्यात बिझी आहे तू, असं आहे का तुला रे? याला बिस्किट ब्लॅक, याचे बिस्किट ब्लॅकीनेच खाल्ले मायला. हे ते हे त्याचा नाही का आजचा पहिला नाही बरं, I think तिचा तिसरा की चौथा पुडा आहे. मी फक्त रेकॉर्ड करायचं विसरलो मग, कारण की ते कसं कस्टमर येतात आणि बिस्किटचा पुडा आतमध्ये जातात घेऊन, तर त्याच्या मागे कुठं जाऊ मग कॅमेरा घेऊन आतमध्ये, ते ब्लॅकीचा व्हिडिओ करायसाठी. मित्रांनो आता वाजले आठ, विनायक घेता आतमध्ये. चल रे घे बाई मोबाईल मंत्र बघ. हे बघ मित्रांनो, विनायकनं सगळं घेतलं आता आतमध्ये. आता फक्त रॅक राहील ना, आता आम्ही जातो डायरेक्ट कटिंग करायसाठी. चला भेटू आपण कटिंग केल्यानंतर, किंवा कटिंग करताना तुम्हाला दाखवतो मी.
कटिंग करते ना तुम्हाला.
हम्म, विनायक भाईची कटिंग सुरू आहे भाई, खतरनाक. घ्या आता. किती झाले? एकशे साठ.
हो.
अरे कसे बारीक बारीकच केले भाई सगळे. हा चल येऊ का भाई मग. चला मित्रांनो, झाली आता आमची कटिंग. आता जातो आम्ही डायरेक्ट घरी. नाही डबा पहिले डबा घ्यायचा आपल्याला विनायक, डबा घेऊन जाता घरी मग डबा घेऊन.
येस, युवराज.
अरे ब्रो मित्रांनो, आता आम्ही केली कटिंग, आता आम्ही जात आहो डब्बा घ्यायसाठी. डबा घ्यायचा ना आपल्याला भाई? हां डबा घ्यायचा पहिले, डबा घेऊन जातो सरळ आपल्या घरी.
डब्बा घ्यायचा.
आता जस्ट घरी पोहोचलो. आता आम्ही जेवण करून, जेवण करतो आपण, आम्ही डब्बा आणला जेवायसाठी, जेवण करतो आणि आता ब्लॉग बस झाला, आता डायरेक्ट अपलोड करून टाकतो.
मेस.
भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. हॅशटॅग जय महाराष्ट्र.